मित्रांनो नमस्ते, मी drvijaydighe. मी आत्ता आलेलो आहे Panchgani tent house and Hollywood Palace रिसॉर्टला. हे रिसॉर्ट आहे महाबळेश्वरमध्ये. स्पेशली मी या जागेवरती आल्यावरती मला एक स्पेशली कृष्णकमळ मला हे फूल दिसलेलं आहे. याची खासियत मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला तुम्ही ह्या फुलाकडे पाहता त्यावेळेला ह्या ज्या 100 पाकळ्या आहेत त्या म्हणजेच 100 कौरव आहेत. ह्या टोटल 100 पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 ह्या ज्या पाकळ्या आहेत सफेद त्या म्हणजे 5 पांडव. त्याचबरोबर मध्ये एक दिसत आहे ते पेटल, ते आहे कृष्णाच्या आकारासारखं, म्हणजे एक कृष्ण आणि त्याच्यावरती आहे हा मुकुट 3 पानांचा, ब्रह्म विष्णू आणि महेश. तर मित्रांनो हे जे आहे कृष्णकमळ टिपिकल महाभारतातल्या कहाणीसारखं आणि त्याचं नाव टिपिकल कृष्णकमळ असं दिलेलं आहे. ह्याची खासियत अशी आहे, ज्या वेळेला तुम्ही हे झाड, हे क्रीपर हे नॉर्थ साईडला किंवा नॉर्थ ईस्ट साईडला तुम्ही लावलं तर हे त्या जागेमध्ये प्रॉस्पॅरिटी आणि पीस ऑफ माइंड तयार करतं. म्हणजेच त्या जागेमध्ये शांतता आणि भरभराट होते. मित्रांनो ही खासियत आहे या फुलाची. तुम्हीसुद्धा हे फूल तुमच्या बागेमध्ये नॉर्थ किंवा नॉर्थ ईस्ट साईडला लावा, तुमच्या जागेमध्ये शांतता निर्माण होईल, पीस तयार होईल आणि प्रॉस्पॅरिटी भरभराट होईल. सो हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करा आणि हजारो लोकांपर्यंत पोहोचवा. कृष्णकमळ यालाच म्हणतात इंग्लिशमध्ये पॅशन फ्लॉवर. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. Thank you very much. Me drvijaydighe.